नमस्कार मैत्रिणींनो, मी Pratibha Jadhav old is gold या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी घेऊन आले आहे डोहाळे गीत. याच्यामध्ये जे फोटोज वगैरे वापरलेले आहेत ते गुगलवरून सर्च करून वापरले आहेत, त्यामुळे शक्यतो कुणाला ऑब्जेक्शन नसावे. चला तर सुरू करूया डोहाळे गीत.
पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज, पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत वहिनी बाई झोक्यावरती बसली. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत वहिनी बाई झोक्यावरती बसली. हिरवी पाने रंगीत फुले दिसतो कसा ग साज, हिरवी पाने रंगीत फुले दिसतो कसा ग साज. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज,
सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
ताटाभोवती काढिल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा हा मेळा. ताटाभोवती काढिल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा हा मेळा. सांगते मी तुला आज पुरवून घे ग लाड, सांगते मी तुला आज पुरवून घे ग लाड. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज,
सख्यानो आहे डोहाळे जेवण आज, सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन या ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड एक वाटी. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन या ताटी, सासूबाई म्हणतात सुनबाई उघड एक वाटी. हळूच वाटी उघडून पाहून सांग आहे काय त्यात, हळूच वाटी उघडून पाहून सांग आहे काय त्यात. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज,
सख्यानो आहे डोहाळे जेवण सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
ओटी भरुनी माहेरी तू आनंदाने जाग, गोंडस बाळा घेऊन ये तू हाच आशीर्वाद देते ग. ओटी भरुनी माहेरी तू आनंदाने जाग, गोंडस बाळा घेऊन ये तू हाच आशीर्वाद देते ग. काका काकू ननंद आजी येतील बारशास, काका काकू नंदा आजी येतील बारशास. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज, पाना फुलांनी सजवून केला झोपाळ्याचा साज.
सख्यानो आहे डोहाळे जेवण आज. सख्यानो आहे डोहाळे जेवण आज.
सख्यानो
आहे डोहाळे जेवण आज.
मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लाईक आणि शेअरसुद्धा करा.